लातूर जिल्हा परिषदेतील डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर स्थायी सभागृह हे जिल्ह्यातील धोरणात्मक निर्णय घेण्याचे आणि विकासाच्या योजना आखण्याचे महत्त्वाचे केंद्र आहे. येथे जिल्हा नियोजन, शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा अशा असंख्य विषयांवर चर्चा होते. अशा ठिकाणाला दर्जा, शिस्त आणि स्वच्छता शोभून दिसायला हवी. मात्र वस्तुस्थिती याच्या अगदी उलट आहे. सभागृहात प्रवेश केला की भिंतींवरील जाळ्या, कोपऱ्यांत साचलेली धूळ, टेबल खुर्च्यांवरील घाण आणि एकंदर अस्वच्छ वातावरण धक्कादायक वाटते. महत्त्वाच्या बैठका घेण्याच्या ठिकाणी अक्षरशः घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यातून माजी मुख्यमंत्री यांच्यासह जिल्हा परिषदेच्या प्रतिमेला तडे जात आहेत. दररोज अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि नागरिक या सभागृहात ये जा करतात. त्यांच्यासमोरच ही दुर्दशा उघडपणे दिसते. तरीही कोणी जबाबदारीने पुढे येत नाही. स्वच्छ भारत अभियान, स्वच्छता स्पर्धा अशा कार्यक्रमांचा नारा देणारे अधिकारी आणि लोकप्रतिनिधी स्वतःच्या अंगणात स्वच्छतेचा अभाव का सहन करतात, हा मोठा प्रश्न आहे. हे दृश्य केवळ सौंदर्याला धक्का पोहोचवणारे नाही, तर आरोग्यासाठीही धोकादायक आहे. जाळ्यांमुळे डास माशांचा उपद्रव वाढतो, धुळीमुळे श्वसनाचे विकार उद्भवतात. शिवाय बाहेरगावाहून येणाऱ्या मान्यवरांवर नकारात्मक छाप पडते. म्हणजेच प्रशासनाची बेपर्वाई जिल्ह्याच्या सन्मानालाही किती बाधा आणते, हे यातून स्पष्ट होते. खेदाची गोष्ट म्हणजे भरमसाठ पगारी घेणारे काही अधिकारी आणि कर्मचारी पदरी जबाबदाऱ्या घेऊनही इमानदारीने काम करत नसल्याचे आढळून येते. कागदोपत्री जबाबदारी दाखवली जाते, पण प्रत्यक्षात मूलभूत कामेही होत नाहीत. पदं मोठी पण काम शून्य अशीच प्रतिमा नागरिकांमध्ये तयार होत आहे. जनतेच्या करातून चालणाऱ्या संस्थेला अशी दुरवस्था शोभणारी नाही. जिल्हा परिषदेच्या देखभालीसाठी निधी उपलब्ध असूनही सभागृहाचे असे रूप पाहून नागरिकांचा संताप उफाळून येणे स्वाभाविक आहे. काही सदस्यांनी तर याबाबत जनआंदोलनाचा इशाराही दिला आहे. आज प्रश्न केवळ स्वच्छतेचा नाही, प्रश्न आहे जबाबदारीचा आणि प्रामाणिकतेचा. जिल्हा परिषद ही जनतेच्या विश्वासाची संस्था आहे. त्या विश्वासाचा मान राखायचा असेल तर अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी जबाबदारीसोबत इमानदारी पदरी घेणे अनिवार्य आहे. अन्यथा लोकांचा अविश्वास अधिक गडद होईल आणि प्रशासनाची विश्वासार्हता कोलमडेल.